नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज मी तुमका एका चित्रपटाचा review देणार आहे आणि तो चित्रपट तुम्ही सगळ्यांनी बघितला असतालाच. तर त्या चित्रपटाचं नाव असा दशावतार. तर तुम्ही सगळ्यांनी चित्रपट ह्यो बघितला असतालाच की सुंदरसो चित्रपट हा आणि खास करून आपल्या अ, कोकणातील अ, सगळी शूटिंग वगैरे झाली आहे आणि अप्रतिम वगैरे कलाकारांनी कामसुद्धा केल्याने तुम्ही बघितलं असाल की कलाकारांनी कामसुद्धा सुंदर असा केलेला आहे. पण अ, आता ह्या चित्रपटाचं मी तुमका review देत आहे, म्हणजे की चित्रपटाची शेवटची बाजू तुमका मी सांगते, म्हणजे काय कशी होई होते ती. तर चित्रपटाची कथा वगैरे मस्त लिहिल्यानी आणि एका कलाकारावर ती कथा वगैरे असा आणि खूप सुंदर असो चित्रपट आणि आपल्या कोकणातील खास करून शूट वगैरे झाले होते अप्रतिम असे निसर्गाच्या छायेतले अ, असे सीन असे दाखवले होत आणि त्यात तुम्ही बघू शकतास की अ, राखणदाराची कथा वगैरे असा. तर भारी पिक्चर हा, पिक्चराच काय असा हे नाही आणि जास्तीत जास्त कलाकारांनी सुद्धा तो चित्रपट हिट देण्याचा एक प्रयत्न केल्यानी आणि मालवणी वगैरे आपली भाषा बोलली होत कलाकार. तर स- सुंदर असो चित्रपट आपल्या भाषेतच असो बनवल्यानी मालवणी भाषेत. आणि चित्रपट तुम्ही बघू शकतास की अभिनेत्री वगैरे अभिनेते वगैरे खूप सुंदर असत आणि खास करून जी मेन भूमिका होती अ, ते कलाकार दिलीप प्रभावळकर यांनी आपल्या वयाच्या ऐंशी ऐंशीच्या या वयात ना त्यांनी ही भूमिका मेन भूमिका साकारलेली आणि सुंदर अशी भूमिका त्यांनी उठवलेली या चित्रपटात. आणि बघू शकता चित्रपटात की तुम्ही अ, हे अवतार दाखवल्यानी, जे विष्णूचे दहा अवतार असतात त्यातील काही अवतार अ, या चित्रपटात दाखवल्यानी. पण चित्रपटाची आता तुमका मी शेवटची बाजू सांगते की चित्रपटाचा शेवट जो होतो ना तो एकदम म्हाका एवढं काय खास वाटलो नाही, कारण माका वाटलं की तो चित्रपट अ, कांताराशी रिलेटेड असतलो, म्हणजे मी तो जेवतो असतलो, पण तसा काहीच दाखवूक नाही. त्यामुळे शेवटाक जेव्हा अ, एक कलाकार असता आणि कलाकाराक जेव्हा गोळी झाडता त्याचा मरण येतात त्या वेळाक माका वाटलं की राखणदाराची एंट्री वगैरे दाखवतीत, काहीतरी असा भन्नाट दाखवतीत कांतारासारख्या, पण तसा काहीच दाखवूक नाही. त्याच्यामुळे शेवट शेवट माका असो दणदणीत असो वाटलो नाही. जसो आपल्या दशावतार नाटकात सुद्धा शेवट दणदणीत असता तसा काहीच अ, बघूक गावक नाही चित्रपटात. बाकी चित्रपट अ, अप्रतिम झालो आणि भारी झालो चित्रपट. तर तुमका काय वाटतं चित्रपटात ह्या निगेटिव्ह बाजू ती सांगा. चांगले बाजूसुद्धा खूप घेण्यासारखे असत, म्हणजे निसर्ग अ, कसो वाचवायचो आणि भ्रष्टाचार वगैरे नेते कसे करतात ह्या जास्तीत जास्त एक दाखवण्याचा एक प्रयत्न केला त्यांच्या चित्रपटामध्ये. तर भारी मूवी असा, त्यात काय वादच नाही. पण शेवटची जी बाजू होती चित्रपटाची ज्याच्यामुळे अजून लोका खिळून बसणार होती चित्रपट बघूक, अ, ती बाजू त्यांनी व्यवस्थित मांडूक नाही. त्याच्यामुळे चित्रपट जरा माका असो वाईट जरा पडल्यासारखो वाटलो. बाकी चित्रपट अप्रतिम असा, तर तुम्ही थिएटरमध्ये जाऊन किंवा बघू शकतास, ऑनलाईनसुद्धा बघू शकतास अ, चित्रपट इलो आसात तर. पण बाकी पिक्चर भारीच झालो हा. तर तुमका चित्रपट ह्यो कसो वाटतो नक्कीच म्हाका कॉमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त चित्रपटात काय काय कमी असत ना हे सुद्धा तुम्ही म्हाका नक्की सांगा. तर अजून काही चित्रपट इलत आपल्या कोकणावर आणि खूप सारे आता चित्रपट बनतात, कोकणात शूटिंग होता खास करून. तर चित्रपट तुम्ही नक्कीच बघा. कुर्ला टू वेंगुर्ला ही सुद्धा मी मूवी बघलोय, एक नंबर अशी मूवी असा आणि त्याच्यामध्ये सुद्धा असाच काय काय दाखवलेला म्हणजे एक रिॲलिटी दाखवलेली आहे त्या पिक्चरमध्ये की आपल्या कोकणातील पोरांचे लग्न वगैरे का होत नाही आणि कशा होत नाही ती सगळी दाखवली आहे रिॲलिटी. आणि तो सुद्धा चित्रपट खूप सुंदर असा, तुम्ही नक्की बघा थिएटरमध्ये जाऊन. आणि चित्रपटात विविध ठिकाणचे शूट वगैरे होत ना आपल्या कोकणातले, ते सुद्धा भारी वाटतात बघू, खास करून कॅमेऱ्यामध्ये. तर दशावतार चित्रपटावर तुमका मी जास्तीत जास्त एक बोलण्याचा प्रयत्न केलो आहे. तर माका ती एकच बाजू खटाकली की लास्टच्या सीनला त्यांनी राखणदार दाखवूक होतो आणि एक चित्रपटाचो एंड करूक होतो, पण तसो काहीच एंड नाही आणि दणदणी असा काय नाही. दशावतार फक्त नाव घेतले नाही, पण त्याच्यात दशावतार कलाकारांचे सुद्धा सीन कमी असत आणि खास करून दशावतारावर रिलेटेड असा काहीतरी हव्या होता अजून दणदणीत, तसा काय बघूक गावाक नाही. फक्त एक कलाकाराची अशी म्हणजे जीवनशैली दाखवलेली आणि त्यात त्याची फक्त काय काय परिस्थिती ह्या होता एकदम बदलता किंवा त्याका काय काय तणाव असे म्हणजे चिंता वगैरे भोगूचे लागते येताना ते त्याचे दाखवलेले होत. पण खा म्हणजे ते एक आपल्यावर ठीक होते की एक कलाकार म्हातारो होता आणि त्याच्यानंतर त्याका किती येताना भोगूचे लागतात आणि त्याच्यानंतर त्याका काही प्रसंगांका सामोरं जावचं लागता, ती एक कथा त्यांनी मस्त लिवल्यानी. पण खास करून अजून काही तरी दशावताराबद्दल दाखवूक होता आणि पूर्ण दहा अवतार दाखवून एक कंतारासारखे दाखवूक होते, तर अजून पिक्चर भारी वाटलो असतो. बाकी पिक्चर एक नंबर असा, काहीच वाद नाही, फक्त शेवटचो एंड शो असो दणदणीत होऊक होतो. बाकी पिक्चर अप्रतिम. तर तुमका कसो पिक्चर वाटतो दशावतार नक्कीच म्हाका कॉमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त पिक्चर बघा तुम्ही सगळ्यांनी. तर असेच भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.